जयसिंगपूर एक कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाचं शहर. संजय घोडावत या उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी या शहराचं फार मोठं डेव्हलप केलेलं आहे. भारतामध्ये सर्वात मोठा असा हो हो संपूर्ण भारतातच नाही तर जगामध्ये सगळ्यात भव्यदिव्य असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्रजी यड्रावकर साहेब यांच्या प्रयत्नातून या पुतळ्याचं मोठं असे स्वरूप आलेलं आहे. याचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते झालेलं होतं. हा पुतळा अत्यंत भव्य दिव्य असा नक्षाने नक्षत्र करून पूर्णपणे दगडामध्ये हा पुतळा भव्य असा.